मोदी सरकार चांगला आहे की.
हा.
केस आणतंय खालचा आणि वरच्या केसात शंभरला नोट टाकतंय.
हा.
हां, मोदी सरकारला काय झालं?
हा.
दहा हजाराचा बंडलचा केसा आणतंय आणि वरच्या केसात दहा रुपये पुन्हा घालतंय, पडला होता तुमचा बंडल म्हणतंय.
हा. हे योजना हे काय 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 दिली?
हां, ही काय ही योजनाच आहे की.
हा.
दहा हजाराचा बंडल हाणायचा शेतकऱ्याचा, त्यातली जी एक नोट काढायची आणि वरच्या शेतकऱ्याच्या खिशात घालायची, पडला होता तुमचा बंडल म्हणायचं.
हा. हा. हा.
मी किती इमानदार आहे मग.
हा.
असं चाललंय सगळं.
हा.
त्यामुळे मोदी सरकारबद्दल न बोललेलं बरं सध्या. आता असं झालंय, लोकशाही राहिलीच नाही कुठं, त्यामुळे मोदीबद्दल काय बोलायचं आता.
हा. खालचं शिंदे फडणवीस अजितदादा सरकार.
ते काय ना, गांधीजीची तीन माकडाचा खेळ चालू आहे मस्तपैकी.
हा.
हां, जे सत्तर हजार कोट्याचा घोटाळा करतोय तेच तिसऱ्या दिवशी अर्थमंत्री होतो या.
हा.
समृद्धी महामार्गात जे घोटाळा करतोय ते मुख्यमंत्री होतो या.
हा.
अजून काय पाहिजे मग?
हा.
अजून जनतेला कशाची गरज आहे? मोदी सरकार चांगलं आहे की.
हा.
केस आणतंय खालचा आणि वरच्या केसात शंभरला नोट टाकतंय.
हा.
हां, मोदी सरकारला काय झालं?
हा.
दहा हजाराचा बंडलचा केसा आणतंय आणि वरच्या केसात दहा रुपये पुन्हा घालतंय, पडला होता तुमचा बंडल म्हणतंय.
हा. हे योजना हे काय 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 दिली?
हां, ही काय ही योजनाच आहे की.
हा.
दहा हजाराचा बंडल हाणायचा शेतकऱ्याचा, त्यातली जी एक नोट काढायची आणि वरच्या शेतकऱ्याच्या खिशात घालायची, पडला होता तुमचा बंडल म्हणायचं.
हा. हा. हा.
मी किती इमानदार आहे मग.
हा.
असं चाललंय सगळं.
हा.
त्यामुळे मोदी सरकारबद्दल न बोललेलं बरं सध्या. आता असं झालंय, लोकशाही राहिलीच नाही कुठं, त्यामुळे मोदीबद्दल काय बोलायचं आता.
हा. खालचं शिंदे फडणवीस अजितदादा सरकार.
ते काय ना, गांधीजीची तीन माकडाचा खेळ चालू आहे मस्तपैकी.
हा.
हां, जे सत्तर हजार कोट्याचा घोटाळा करतोय तेच तिसऱ्या दिवशी अर्थमंत्री होतो या.
हा.
समृद्धी महामार्गात जे घोटाळा करतोय ते मुख्यमंत्री होतो या.
हा.
अजून काय पाहिजे मग?
हा.
अजून जनतेला कशाची गरज आहे?